Sahasrarjun शाळेमध्ये एन सी सीची अलॉटमेंट चालू आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी. पी I staff इथे आलेला आहे. केंद्र शासन दिल्ली येथून डी जी एन सी सीमार्फत ही भरती चालू असते. तर आज Sahasrarjun प्रशालामध्ये इयत्ता आठवी अ आणि आठवी ब च्या विद्यार्थ्यांची इथे एन सी सीसाठी निवड चालू आहे. जवळजवळ दोन्ही वर्गाचे मिळून सत्तर मुलं उपस्थित होते. त्यात उंचीमध्ये काही मुलं बाहेर पडलेली आहेत आणि आता त्यांचा ग्राउंड होत आहे. तर काही ग्राउंडचे व्हिडिओ मी आपल्याबरोबर शेअर करतोय. अशा प्रकारे मुलांची रनिंग चालू आहे. जवळजवळ आठशे मीटर मुलं पळत आहेत. त्यातून बेस्ट आलेली मुलं बाहेर काढतील. एकमेव आपल्या शाळेमध्ये फक्त एन सी सी आहे. जवळच्या कुठल्याही शाळेमध्ये एन सी सी नाही आहे. लक्सरी लक्सरी प्रशिक्षण देणारी ही एकमेव स- संस्था Sahasrarjun प्रशाला आहे की जेणेकरून मुलांना सैनिकी शिक्षण इथं दिलं जातं. आपल्या शेळगी विभागात गौतम चौकपासून ते पाक दहिटणेपर्यंत कुठल्याही शाळेमध्ये तुम्हाला एन सी सी बघायला मिळणार नाही. फक्त आपल्या शाळेमध्ये एन सी सी आपल्याला बघायला मिळेल. आता मुलींची भरतीचा इथे सेशन चालू होत आहे. त्यांना सोळाशे मीटर रनिंग आता चालू होईल. इथे मेजर चव्हाण साहेब आणि P I staff senior Chavan साहेब इथं दोघंजण पण हजर आहेत. N C C nine Maharashtra battalion यांच्यामार्फत ही भरती चालू आहे. दोन वर्षाचा कालावधी असतो एन सी सीसाठी, फर्स्ट इयर आणि सेकंड इयर. ए सर्टिफिकेट एक्झामसाठी एन सी सीमध्ये मुलं भरती होत असतात. कॉर्नरच्या बाहेर जायचंय, कोणच्या बाहेरून? ओढ रुपी. आल्यानंतर एन सी सीच्या मुलांना असं रिटर्न एक्झामसाठी आर्मीतले ऑफिसर येऊन त्यांची रिटर्न एक्झाम घेत आहेत. यामध्ये जनरल नॉलेजबद्दल लेखी परीक्षा ते घेत आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रत्येक कलागुणांसाठी वाव देणारी शाळा म्हणजे Sahasrarjun हे वावगं ठरणार नाही. Sahasrarjun शाळेमध्ये प्रत्येक गोष्टीत अग्रेसर आहे. खेळ असू दे, एन सी सी असू दे, आर एस पी असू दे आणि त्याचबरोबर अभ्यास, या सर्वांची जोड असल्यामुळे आज Sahasrarjun प्रशाला शेळगीमध्ये एक नावाजलेली संस्था म्हणून त्याचं नाव गणलं जातं.
Tina
हे हे.